दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाथर्डी रोडवर झालेल्या दुर्दैवी अपघातात दुचाकीस्वार ऋषिकेश रावसाहेब गायधनी यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. घटनास्थळी इंदिरानगर पोलिसांनी तातडीने दखल घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आणि मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. सहप्रवासी वैभव गायधनी किरकोळ जखमी झाले असून त्यांना वैद्यकीय मदत देण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर police या प्रकरणाचा तपास करत आहे. अशा प्रकारच्या अपघातांमुळे वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे आणि रस्ते सुरक्षित ठेवणे किती महत्त्वाचे आहे यावर भर देण्याची काळाची गरज आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.